Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टीव्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
संख, तालुका जत येथील शेतकऱ्याचा मोटार सुरू करण्यासाठी गेला असताना विजेचा जोरदार धक्का बसल्याने मृत्यू झाला. ही घटना बुधवार दिनांक 13 रोजी दुपारी 3:30 वाजता संख अंकलगी रस्त्यावरील शेतात घडली. रायगोंडा व्हन्नाप्पा हिप्परकर, वयवर्ष 55 असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. संखपासून 2 किलोमीटर अंतरावर रायगोंडा हिप्परकर यांची जमीन आहे. शेतामध्ये पत्नी मुलासह राहण्यास आहेत. बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान पिकाला पाणी देण्यासाठी विहिरीवरील मोटर चालू करण्यासाठी गेले होते. मोटार चालू करत असताना हाताला विजेच्या तारेचा स्पर्श झाल्याने त्यांना विजेचा जोरदार धक्का बसला. नातेवाईकांनी तातडीने त्यांना संख येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून त्यांना जतला नेण्यास सांगितले. जत येथे जात असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. जत ग्रामीण रुग्णालयामध्ये उत्तरणीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सून, नातवंडे असा परिवार आहे.